नमस्कार आरपी Recipe मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा निमित्त साखरेचा हार. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे साखरेचा पाक बनवण्यासाठी टोप गरम करत ठेवलेला आहे. साखरेच्या पाकासाठी आपल्याला इथे ही आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. वाटी पूर्ण भरून साखर घेतलेली नाही. वाटी भरायला हे एवढं एवढी साखर कमी आहे. त्यासाठी आता आपण ही वाटीतली साखर यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण जेवढी साखर घेतली तेवढाच पाणी घेणार आहोत. आता आपण या साखरेमध्ये पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. आपल्याला आता हे साखरेचं जाडसर असं पाक तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्णपणे पाक तयार होईपर्यंत हलवतच घ्यायचं आहे म्हणजे पूर्णपणे साखर आणि पाणी मिक्स होईपर्यंत. नाहीतर आपल्याला एकदमसुद्धा जाड पाक नाही करायचं आणि एकदम पातळसुद्धा नाही करायचं. असं पूर्णपणे असं पाक तयार करून घ्यायचं आपल्याला. आता आपण गॅस स्लो करून पाकीची तयारी करून घेऊयात. आपण इथे हे आप्याचं भांडं घेतलेलं आहे. थोडं थोडंसं आपण आप्याच्या भांड्यामध्ये आता तूप घालून घेऊयात. तूप का घालतोय म्हणजे खाली आपली पाक पूर्ण चिटकून राहायला नको म्हणून आपण थोडं थोडं ह्यामध्ये तूप घालून घेऊयात. आता आपण हातानेच सगळ्या पूर्ण ह्या भांड्याला तूप लावून घेऊयात म्हणजे पूर्णपणे तो पसरेल. तुमच्याकडे जर दुसरं काही असेल तर त्यासुद्धा तुम्ही बनवू शकता. आप्याच्याच भांड्यात बनवावं असं काही नाही. तुमच्याकडे जर दुसरा कोणता साचा असेल बनवण्यासाठी तर त्यातसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता आपल्या ह्याला तर तूप लावून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये दोरा लावून घेऊयात. आता आपण दोरा लावून घेणार आहोत. हा आपण असा जाडसर थोडासा दोरा घेतलेला आहे. म्हणजे तो एकदम उडला की तुटणार नाही असा दोरा आपण घेतलेला आहे. तो आपण आता सगळ्या ह्याच्यात ठेवून घेऊयात. असा आत पूर्णपणे आत जाईल असाच दोरा टाकून घ्यायचा. म्हणजे जेव्हा काढू तेव्हा नीट निघेल. दोरा वरच्या वर नाही ठेवायचा जरा आतच जाऊन द्यायचा.
आपला आता दोरासुद्धा लावून झालेला आहे. आपल्याला हे मिश्रण आता पूर्णपणे घट्ट होईपर्यंत असंच उकळून द्यायचं आहे आपल्याला हे पूर्णपणे ह्याच्यामध्ये किती पण आपण जास्त पाणी पडला तरीसुद्धा आपल्याला हे पूर्णपणे जाडसर होईपर्यंतच उकळवून घ्यायचं आहे आता आपला पाकसुद्धा थोडा जाडसर होत चाललेला आहे. साखरेचा हार म्हणजे पांढरा शुभ्र होण्यासाठी आपण ह्या साखरेच्या पाकामध्ये दोन चमचे होईल इतका दूध टाकायचा. म्हणजे जी मळी असते म्हणजे उकळल्यानंतरच दूध टाकायचा. म्हणजे उकळल्यानंतर जी वरती साखरेची मळी असते काळसर ती वरती येते. मग ती आपण चमच्याने बाहेर काढून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फूड कलरसुद्धा टाकू शकता. म्हणजे वेगवेगळ्या कलरचे सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण आपण इथे व्हाईटच कलरचे बनवणार आहोत. म्हणजे पण त्यावरती आलेली जी मळी असते ती नक्की काढा. नाहीतर मग पूर्णपणे आपली माळ असते. साखरेची ती काळसर म्हणजे थोडंसं असं उग्रट कलर येतो. त्यामुळे ती काळसर न होता आपल्याला व्हाईट करून घ्यायची पूर्ण अशी पांढरी. त्यामुळे त्यात दूध टाका आणि दूध टाकल्यानंतर जी मळी येते ती सर्व काढून घ्या. पूर्णपणे पाक तयार होईपर्यंत आपल्याला हे हलवतच राहायचं आहे म्हणजे आपण एकजीव करून घ्यायचं त्यांना. आपल्या पाकाला सुद्धा आता छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण इथे दोन चमचे दूध टाकून घेणार आहोत. दूध जास्त नाही टाकायचं दोन चमचेच आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आता आपण परत एकदा त्याला एकत्रित मिश्रण करून घेऊयात. ही जी मळी आहे ती आपल्याला एकदम आतून नाही काढायची अशी वरून वरूनच घ्यायची आहे काढून. हे पहा. पूर्ण असं काळसर काळसर होतं. ते उकळी आल्यानंतरच ते समजतं आपल्याला. हे पहा ही सगळी जी घाण असते ती वरची मळी ती वरती अशी काळसर काळसर मळी येते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आपण ही आता मळी काढून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा पाक थोडा टाईम उकळण्यासाठी ठेवूयात. आपला इथे हा पाक तयार झालेला आहे. आता आपण हा काढून आपल्या आप्याच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात.
आपण हा आता जो पाक आहे तो एक एक चमचा करून आप्याच्या भांड्यांमध्ये टाकून घेणार आहोत. आपण याला तूप लावलेलं आहे त्यामुळे ते चिकटण्याची काही एवढी हे नाही. पण हा पाक घट्ट होण्याच्या आधी आपण सर्व आप्याच्या भांड्यांमध्ये टाकून घेणार आहोत. जर पाक टाकताना दोरा वगैरे सरकला तर तो दोरा आपण मध्यभागी करून घ्यायचा. नाहीतर मग तो दोरा साईडला येतो. मग आपल्याला उचलताना मग तो दोरा नाहीतर निघून जाईल. हे पाक घट्ट होण्याच्या आधीच जे मग आपण कोणतं भांडं घेतो जे काही त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. नाहीतर मग नंतर पाक घट्ट झाला तर मग ते टाकायला मिळत नाही. आता आपला सगळीकडे असा पाक टाकून झालेला आहे. हे तीन भांड्यांचा काही उपयोग नसतो त्यामुळे त्यामध्ये आपण टाकायचं नाही. आता आपले हे सगळीकडे पाक टाकून झालेलं आहे. हे भांडं आहे ते रूम टेम्परेचरवर म्हणजे फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवायची गरज नाही. इथे सुद्धा आपण ठेवू शकतो. बाहेरसुद्धा ठेवून असंच दहा ते पंधरा मिनटासाठी ठेवायचं. त्याच्यावर झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही. असंच ठेवलं तर ते दहा ते पंधरा मिनटामध्ये पाक हा कडक होऊन जातो. आणि नंतर मग आपण ते अलगदपणे निघून जातं. जर काहीच नाही निघालं तर चमच्याच्या सहाय्याने आपण काढू शकतो. पण हे भांडं जे असतं ज्या कोणत्या भांड्यामध्ये आपण माळ करण्यासाठी ठेवू ते आपण फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. ते आपण असंच बाहेर ठेवायचं आणि ते ॲटोमॅटिक पाक तयार होतो. कडक झाल्यानंतर ती माळ आपली तयार होईल. आता आपण हे पंधरा मिनटासाठी असंच ठेवून देऊयात. मग आपण पंधरा मिनटासाठी परत एकदा पाहूयात. आपली माळ पूर्णपणे तयार झालेली असेल. आपला इथे पाक चांगला असं सुकलेला आहे. आपली माळसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण ही माळ काढून पाहूयात. ही पहा आपली इथे माळ तयार झालेली आहे. अलगद अशी निघते. हे पहा कारण आपण खाली तूप लावलेलं होतं. म्हणून माळ बनवताना खाली तूप लावायचा. म्हणजे ती अलगद अशी निघते आणि दोरासुद्धा कडक घ्यायचा. पहा आपली इथे माळ तयार झालेली आहे.
आपली इथे गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये फूड कलरसुद्धा यूज करू शकता. म्हणजे रंगीबेरंगी अशी माळ तुमची तयार होईल. आपली इथे ही माळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आणि गुढीपाडव्यासाठी बाजारातून विकत न आणता घरच्या घरी ही साखरेची माळ तयार करून पहा. गुढीपाडव्यानिमित्त इथे आपली साखरेची माळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.